बघा मित्रांनो, आपण आलेलो आहे आता बैल चारायला. बघा काय चाललंय काय नाही, बरं आहे ना तुमचं? चला म्हणलं जनावर चारलेले बरे. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्जा राजाची जोडी आहे आमची. बोला. बघा तूर कशी वाढलेली आमची, तूर दाखवतो तुम्हाला. आपण दुसऱ्याच्या वावरात आलेलो आहे बैल घेऊन. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, त्याच्यामुळे लाईव्ह घेणं चालू आहे आपली. बोला, वरती एक जण आलेलं आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चालू आहे काय नाही मित्रांनो, कमेंट करा. कुठून बोलता काय बोलता सांगा, गावाचं नाव टाका. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. या बैल चारायला. बघा अशा प्रकारचे बैल चारणं चालले आपले. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करा. बोला शेतकऱ्या दोन शब्द. थोडी आपली 2-4 दिवस झाली लाईव्ह नाही घेतली, व्हिडिओ अपलोड नाही केला आपण, काय नाही, थोडी आपल्या मागे काम होतं त्याच्यामुळे काही हे केलेलं नाही. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन मेंबर सदस्य झाले असतील तर.
बोला, कमेंट करा, कुठून बोलता, काय बोलता, कळू द्या आम्हाला. चला मित्रांनो, बोला, काय चाललंय काय नाही, कळवा आम्हाला कुठून बोलता. आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे शेतीवरचा, ते सर्वांनी बघा. त्याच्यात खूप छान आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये मस्त आपले शेतीवरचेच व्हिडिओ राहणार आपले. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, असे बैल चारणं चाललेले आहे आपले. सर्जा आणि हो राजा आहे. सर्जा राजाची जोडी आहे आपली. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप ऊन पडलेलं आहे आज. कोणाचा चॅनल असेल तर सांगा, आम्ही सबस्क्राईब करू त्यांच्या चॅनलला. कमेंट करा, लाईक करा आमच्याला, आम्हाला कळन मग. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बघा तूर कशी आपली. सोयाबीन आता पिवळी पडायला लागलेली आपली. खूप ऊन तापलेलं आहे. <clears throat> आपण शेतीवर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते बघा. बोंड पहा आमच्या कपाशीला किती लागलेले आहे, त्याचा एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, सर्वांनी बघा देऊ. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघा कसं ऊन आहे, आभाळ आहे.
बोला, वरती सात जण आहे, लाईक एकही आलेली नाही. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भाऊ. नाहीये. धन्यवाद भाऊ, लाईक केलं, धन्यवाद. रामकृष्ण हरी योगेश दादा, धन्यवाद. नमस्कार भाऊ, लाईक केलं 2 नंबर, धन्यवाद भाऊ. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. थोडा आपल्या रेंजचा हे आलतं, त्याच्यामुळे थोडे हे झालेलं होतं आपलं मित्रांनो. क्षमा मागतो आम्ही तुमची. थोडा हे असल्यामुळे लाईव्हचा दर्शक घोळ झालता थोडा. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती दोन लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला. थोडा फोन बी कालता, फोनामुळे थोडं आपलं हे झालेलं होतं घोळ. बोला. बोला मित्रांनो, वरती सात जण आलेले. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, वरती सात जण आहे.
आता आपली लाईव्ह संपणार आहे आता थोड्या वेळामध्ये. या लवकर पटपट बोला. जय जवान जय किसान मित्रांनो.